हाय गाईज, कशा आहात सगळे? मी मस्त आहे. आणि तुम्हाला आज नागपंचमीच्या माझ्या आणि माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो, तुम्हाला माझ्याकडून पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर केव्हापासून व्हिडिओ चालू करायचा होता, सकाळपासून चालू करायचा होता, पण म्हणलं हे केल्यावर व्हिडिओ चालू करू, ते केल्यावर व्हिडिओ चालू करू, पण काम काही आवरलं नाही. बारा वाजले, सगळं काम आवरलं, आताशी टाइम भेटला त्यामुळे व्हिडिओ चालू केला, कारण पिल्लू पण शांत झोपलेला आहे. आणि हे बघा, मी मस्त अशी पंचमीसाठी छान मेहंदी काढली.
कुठे मेहंदी?
<laughs> मेहंदी म्हणजे हेच थोडे बोट रंगवले ना, हा ते आता आईचं आई झाल्यावर तसंच असतं, कारण वेळ भेटत नाही ना, त्यामुळं अशीच थोडीशी मेहंदी काढली. <laughs> आणि पिलूसाठी हा ड्रेस आणला होता, दाखवा.
मस्त रात्री आम्ही घेतलाय.
हम्म, आम्ही दोघांनी जाऊन आणलाय. छान आहे ना, आणि म्हणजे सिंपल आहे पण मग कपडा खूप छान आहे, नरम नरम आहे. आणि बाळांसाठी असे ड्रेस, हम्म बाळांसाठी असे ड्रेस.
रॅशेस आणि ही कॅप पण आणली.
आणि तिला क्यूटसी कॅप आणली, म्याव म्याव म्हणजे म्याव. आम्हाला काही गळची भेटली नाही, याच्यावर बॉय नाव आहे, पण मग ठीक आहे, आपल्याला नावाशी काही घेणं देणं नाहीये. तिला मस्त अशी नरम नरम आहे, खूप छान आहे. हे बघा. आणि मी ना आता पूजा केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते बघा. एवढी काय खास नाही, थोडी सिंपल मधूनच केलेली आहे. यांचं मोबाईल बघणं काही संपतच नाही, घरी असलं की एवढंच काम असतं, फक्त मोबाईल बघायचं. तरी जिगू नाही बरं का आता परेशान करायला, नाही तर जिगू असलं मोबाईल नाही बघ.
जिगू जिगू बाबाच्या घरी गेली नाही तर जिगू मला म्हणते, पप्पा मोबाईल नका बघू, पप्पा मोबाईल ठेवून दे.
हा, कारण आम्ही तिला म्हणतो ना मोबाईल नको बघू जिगू, डोळे खराब होते.
हा, त्याच्यामुळे ती आम्हाला म्हणते, पण मग मी तिचं ऐकतो. ती जर म्हटली ना तर मी मोबाईल बाजूला ठेवून देतो आणि तिच्यासोबत खेळतो.
हा ते गुड असं. तर चला इकडे बघा, हे पिल्लू बघा आपलं किती छान झोपलेलं आहे. पिल्लूला आज आंघोळ नाही घातली बरं, कारण नाही का आज पावसाचं वातावरण आहे आणि सर्दी व्हायची भीती वाटते ना त्यामुळं. आणि छोट्या मुलांना काही नसतं तसं म्हणा, आंघोळ केली की नाही केली पण क्यूट क्यूट दिसतेत ना, है ना पिल्लू? तर बघा मस्त अशी पूजा केलेली आहे मी. हे बघा असं चित्र आणलेलं आहे, मस्त असं चिटकून दिलेलं आहे. आणि याच्यात काय कमी आहे मला नक्की सांगा कमेंट मध्ये, कारण मला काही एवढं माहिती नाही अजून. आणि आई गेलेल्या आहेत कामावर, त्यामुळे मीच सगळं केलं आहे. आणि इथं दूध पण ठेवलेलं आहे, ह्या लाह्या ठेवलेल्या आहे, लाह्यासोबत थोडासा गूळ ठेवलेला आहे आणि अगरबत्ती लावून दिली. तर हे बघा, मी मस्त अशी साडी वेअर केलेली आहे आज, हिरव्या हिरव्या कलरची. असे म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये हिरव्या कलरची साडी घातलेली चांगली असते, त्यामुळे मी आज हिरव्या कलरची साडी घातलेली आहे. तर बघू शकता, तसं मी रोजच साडी घालते, कारण मला कधी पण साडी घालायला आवडतं. कधी साडी घालते, कधी ड्रेस घालते, ते सगळं माझ्या मनावर आहे. मला जे घालू वाटलं ते घालते.
तर कशी दिसते माझी साडी नक्की सांगा, छान वाटते का?
हम्म, छान वाटतं.
तर चला स्वयंपाकाचं तर काही आता नाहीये, संध्याकाळी मस्त अशी पुरणपोळी करूया, तुमच्यासोबत पण शेअर करते, नक्की या खायला.
तर हे बघा दीपालीचं काय चालू आहे बघू आपण. काय करते दीपाली तू?
काय नाही, मस्त असं खायला बनवायला. तुम्हाला म्हणलं होतं मी संध्याकाळी स्वयंपाक करते, पण संध्याकाळी मला दम नाही निघणार, पोटात कावळे चाव चाव करते.
चाव चाव आणि कावळे काव काव करीत असते.
हा तेच ना, मला भूक लागली म्हणून काय बोलायचं सुधरणार नाही माहिती का.
हो.
हो, ही थोडीशी नाश्त्यासारखी इडली बनवली मग आता, कारण मला पण खायला चालते ना रव्याची, त्यामुळे.
काय केलं मग आता? हा.
तर मग मस्त इडली बनवलेली, जास्त नाही थोडीच बनवली बरं का. तुम्हाला खायची का?
मला पण भूक लागली आहे.
हा मला माहितच होतं तुम्हाला पण भूक लागणार आहे, संध्याकाळी पुरणाची वाट बघून तर उपाशी मेलो असतो, त्याच्यामुळे हे बनवलं मी थोडस.
हम्म.
पुरणाचा स्वयंपाक बनवू संध्याकाळी आई आल्यावर.
हम्म.
हा तोपर्यंत
चालेल, ये घेऊन वाढून पटकन, मी चाललो पण.
हा त्याच्यात थोडेसे आप्पे पण केलेले आहेत बरं का, एकच घाणा, कारण पीठ उरलं होतं थोडस, त्याच्यामुळे डबल खूप ते इडलीचं भांडं लावायला पुरत नाही ना. तर चला मग या गरम गरम इडली खायला, मस्त दही आणि इडली खायला चला.
एकदम मजा येऊ राहिली, बेस्ट वाटू राहिलं मला खायला.
हम्म आता पुरणपोळी खायला पण मजा येईल.
हम्म, त्याला टाइम आहे आणखीन. आता किती
पण काय हो, आज पंचमी आहे आणि तुम्ही मला झोका खेळायला नेलं नाही कुठं.
मग आजकाल झोके राहिलेच कुठे, इथं आजूबाजूला कुठे झोका आहेच नाही. गावात असतो मग नेला असतो तुला, गावामध्ये न्यायची गरज नसती पडली तुला.
पण आज पण आज पाच झोक्याचा तरी मान असतो, तर तुम्ही मला पिपळा खाली न्यायलाच पाहिजे का नाही?
<clears throat> बघू आपण, आहे का बांधलेलं तिथं मामा तिथं झोका, मग तुला घेऊन जातो मी.
चालेल, कारण घरात पण खूप बोर होतं रोज, बोर बोर बोर.
हम्म
आज काहीतरी वेगळं पंचमी येतं, मग झोका खेळायला तरी जाऊया. हा
हम्म आजकाल सण सणासारखे नाही राहिले, फक्त काम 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 याच्यातच दिवस चालले.
हा आणि बायकांना पण नुसतं काम, जेवण, घरचं काम, जेवण बनवायचं.
हम्म खरी मजा सणाची गावाकडे येते, गावाकडं. आम्ही गावाकडे होतो पण आता सध्या सिटीत आलेलो आहे, त्याच्यामुळे आता आम्ही गावाकडे कोणी नाही, त्याच्यामुळे जाऊ शकत नाही. गावातले आहे पण आता तिथं काही नाही जायला आम्हाला, असं घरदार नाही ना.
हम्म आणि म्हणजे वयाच्या मागं पण घरातलं काम, सकाळचं जेवण, संध्याकाळचं जेवण.
हम्म
आज पंचमी असल्यामुळे मी बाळाला नवीन नवीन ड्रेस घातला मस्त. तर पिल्लूचं मस्त असं गन पावडर पण केलेलं आहे, हे बघा छान दिसते ना डोबरी. ए डोबरे, नजर लागन तुला बाई. नाही हे पहा मी काय करते, असं म्हणते ते, असं टिपके लावल्यावर नजर लागत नाही.
हम्म झोपलेली पिल्लू.
हा पिल्लू मस्त झोपून. आता आई यायचा टाइम झालाय, आई आले की मस्त चहा पाणी पिऊ गरम गरम, का थंडी प्यायची.
मारत नाही तुला आहे ना बाई, मम्माच गप्पा मारते.
मी तिला झोपताना नाही उठून देत.
मग मी उठून घेते.
मग आता झोपेल ती तुला इथून गप्पा मारू राहिली, मग काय म्हणणार?
बरं झोपू द्या.
हे पहा आमच्या घरी मम्मी आली.
रोड असं ना, रोड तारीख म्हणजे काही असं काय नाही. आजच्या महिन्याची एकोणतीस तारीख देईल म्हणजे काय नाही.
हम्म.
चहा करते गरम गरम, या चहा घ्यायला. हे बघा आई आलेले आहे, तिघी जणी मस्त बसलेत पंक्तीला.
मम्मी
आता मी जेवायला वाढणार आहे. अजून पुरण शिजायला बर का, आधीच बसल्या पंक्तीला.
आधीच बसल्या पंक्तीला. आहे का?
हो,
स्वयंपाक असेल बस, आता उठू नका बरं.
इकडे पुरण टाकलेलं आहे, इकडे आई आले तर चहा करते. माझ्या या दोघी जणी पण आलेल्या आहेत आईच्या मैत्रिणी. तर ते काय करताय आई?
मी आपल्या हरळा घरची माळ करते ना नागनाथ तुम्हाला
हो का, म्हणजे कशामुळं?
घाला लागते शाद नागपंचमीची.
हो का, याचीच मान राहतो का?
हा हा, ह्याचाच मान हरळाचा आघाडी आघाड्याचा
आता हे बघा, मी असं सात सकाळी मांडून दिलं होतं, तुम्हाला माहिती आहे. आणि हे असं आघाड्याचं हराळीचं असतं माळ. या चहा,
घ्या चहा घ्या.
या चहा घ्यायला.
चहा खा चहा. त्याला दे.
त्यांना देते ना, घ्या गरमा गरम चहा. लाईट गेली होती ना, तर मग मच्छर डसत होते म्हणून आम्ही सगळं तिला तोंडावर टाकून दिलं.
तशी थंडी पण वाजू राहिली ना.
हम्म, वातावरण पावसाचं आहे ना, बाहेर खूप थंडी आहे सध्या. मस्त झोपलं पिल्लू. हे बघा मस्त पिल्लूला दिसतंय ड्रेस. तिचा असा असा कलरच नव्हता तिला अजून ड्रेस आहे ना.
हम्म.
चला पटकन स्वयंपाक करते, टाइम तर किती झालाय, साडेसहा वाजले. आठ वाजता झालं पाहिजे मला जेवायला.
हे बघा मस्त गरम गरम पुरणाच्या पोळ्या चालू आहे आता. इकडे आमटी झालेली, इकडे पोळ्या चालू आहे. दीपाली पोळ्या करते, पिल्लू रडतोय. दोन पोळ्या झालेल्या पण आहे ना,
थांबा, नाही ते निवदाला केल्या.
निवदाल केलेले. हो का? तूप लावून पोळ्या चालू आहे का?
हो, आज सगळ्यांनाच तूप लावून पोळी, कारण खायला
डालडा डालडा.
डालडा नाही येते, शुद्ध असं गावरान तूप आहे.
हम्म.
तसं काही नाही, गरीब लोक पण खाऊ शकतात तूप.
कोणाला आणलं तर माहिती खायला? येलाच येलाच खायला आणलं तुझ्या म्हशीला.
हा, कारण डिलिव्हरी झाल्यावर तूप लागतं.
हा त्याच्यामुळे
म्हैस दिसते का मी?
दोन किलो तूप खाल्लं ना, दोन किलो दोन महिन्यात.
नाही हो, इतकं नाही खाल्लं जास्त.
दीड किलो
हा, अजून आहे ना थोडं.
आहे ना, दीड किलो तूप खाल्लं आहे ना.
हा, आता एवढं संपलं की दोन, पण मग मी खिरीला याला वापर.
हम्म. इकडं निवड ठेवायचं बाकी आहे ना. बघा मम्मी निवड ठेवते. ही माझी दीदी होती, बहीण होती, ती आम्हाला सोडून गेलेली आहे. ए तनू, बघा आमची तनू उठलेली आहे, आता तिची झोप झालेली आहे. तुला जेवण करता पुरणाची पोळी खायची का तुला पुरणाची? उचकी लागली. दीदी ध्यान काढते का दीदी तुझं?
आधीच खाते. म्हणली ना तनूला पाहायचं मला, तनू दीदीला पाहायचं.
हम्म. जिगू दीदी मामाच्या गावाला गेली, तू नाही गेली?
काय आधी गेली ती, लय आधी गेली.
हे घ्या,
झालं?
हं, दमानं नाही.
चटका बस,
बरं आहे, बरा बसला.
जास्त गरम नाही.
त्याला शिकेल का ना?
हा हो मैत्रिणींनो, तर सगळ्यांचे जेवण झालेले आहे आणि जेवण असे झालेले आहेत की मी पोळ्या करत होते, हे गेले होते डब्बा घेऊन आणि पिल्लू आईच्या मांडीवर होतं, त्यामुळे शूटिंग घ्यायला कोणी नव्हतं. तर शेवट यांचं जेवण बाकी होतं आणि मी पण फ्री झाले. तर कशी झाली हो पुरणपोळी
कशी होतात?
सांगा ना, गोड झाली का तिखट झाली?
जशी व्हायची तशी झाली,
संपली का मग?
संपली.
तर आज फक्त पुरणाच्या पोळ्या आणि आमटीच बनवली होती, कारण भजी आणि भात बनवत नसते ना, पापड्या हे तर काऊन बनत नसते.
ते
ते तांदळाचे भात म्हणलं तर नागाचे दात राहते, कोरडाई म्हणलं तर नागाचे ते येडा राहतो.
हा
आज तळीत नाही.
हा त्याच्यामुळे आणि भजे पण
हा, त्याच्यामुळे आणि भजे नाही ते तळ्यावर तळत नाही, तळ्यावर काऊन करायचं भजेच काय काय नाही कढईत.
भजे नाही, तळीतच नाही मला.
हा, तर असं म्हणून काहीच तळण केलं नाही, भजे नाही, कुरडई नाही, पापड नाही. तर छान जेवण झालं बरं का पुरणपोळीचं.
हम्म.
तर चला आता भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.